मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेताचा किंवा प्लॉटचा नकाशा कसा जाणून घेऊ शकता? सर्वात पहिले तुम्ही तुमच्या गुगलच्या क्रोमवर जायचं आहे. क्रोममध्ये भूनकाशा असं टाईप करायचं आहे. त्यानंतर भूनकाशावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा डॅशबोर्ड तुम्हाला ओपन होईल. त्यानंतर तुमचा जिल्हा कुठला आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं गाव कुठल्या शिवारात तुमची जमीन येते ते सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा गट नंबर काय आहे ते सिलेक्ट करा. अशा प्रकारे तुम्ही तुमचा.